मला असं खूप बघताना वाटायचं की मंगळागौर किती सोपी आहे आणि काय नॉर्मल खेळ आहेत, पण ते तुम्ही जेव्हा खेळायला लागता तेव्हाच तुम्हाला कळतं की ही खूप अवघड आहे आणि अख्खं अंग दुखतं दुसऱ्या नाही आहे. पहिली मंगळागौर मी बघितली इंडस्ट्रीत आल्यानंतरच. माझी पुढचं पाऊल नावाची मालिका होती, त्या मालिकेत माझी मंगळागौर झाली होती.
सगळे नऊवारी वगैरे नेसलो आणि इथे ते खेळ ॲक्च्युली आम्ही खेळले.
हे मी चोरणार आहे.
ते खेळायला
आमच्याकडे सगळेच चोरी होणार आहे. हिचं हे, तिचं.
Thank you.
तो Colour ते सगळं ह्याच्यासाठीच केलं मी, बाकी काही नाही.
त्याच्यानंतर आता सासूसाठी ॲक्च्युली आम्ही काही केलं नाही आहे. आम्हाला स्वतःलाच खूप एक्साइटमेंट आहे मंगळागौरीची, म्हणून आम्ही हे सगळं केलं. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
पहिले तर तुमच्या चौघींचं स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. कसे आहात? कारण तुम्ही खूप सुंदर दिसताय आज. आज वेगळाच एक माहोल आहे आणि तुम्हाला तयार व्हायलाही खूप टाइम लागला असेल. रोजच्यापेक्षा वेगळेच आहात. आज किती टाइम लागलाय तुम्हाला, काय सांगाल?
साधारण एक तासभर जातोच.
आज तासभर लागला. एरवी 40 मिनिटं किंवा असं 35-40 मिनिट्स लागतात. आज एक तास लागला.
ते मला तेवढाच लागला जेवढा रोज लागतो, कारण सवय झाली आता हे असं सगळं करायची. तेवढा एक अर्धा तास लागला.
फास्ट आहे आमची दुर्गावाहिनी.
तरी तुमच्यापैकी तुम्हाला जर विचारला की आज सगळ्यात जास्त सुंदर कोण दिसतंय, कोणाला जास्त म्हणजे कोणाला कॉम्प्लिमेंट द्याल तुम्ही?
असं
दुर्गा वहिनी, दुर्गा वहिनी, दुर्गा. माझ्यासाठी तरी शर्मिलाताई आज सगळ्यात सुंदर शर्मिलाताई दिसते.
ह्या सगळ्या खूप छान आहेत, मनाने सुंदर आहेत, म्हणून त्या माझं कौतुक करतायत.
ए नाही,
पण तिचा लुक खरंच खूप खूप सुंदर झाला.
पण
आम्ही ती आल्या आल्याच मी तिला म्हटलं की तू खूप, आणि तिला
पारंपरिक
पारंपरिक लुक.
खूप सूट होतोय हा लुक, म्हणजे ती Colour ते सगळं ह्याच्यासाठीच केलं मी, बाकी काही नाही.
thank you.
ओके.
पण मी तिचा ब्लाऊज चोरणार आहे लवकरच.
Oh God shit, मी चोरणार होते पण आता ही चोरते.
ओके, सेटवरती नेहमी असंच असतं का की शर्मिला नेहमीच एवढं गोड वागत असते? कारण स्क्रीनवरती थोडं वेगळं दिसतंय. सो कसं आहे तिचा वावर, कसं आहे?
बापरे, मी जाते.
हो, खरं सांग.
हो, ॲक्च्युली खरं सांगायचं तर ती खूप तिच्यामुळे आम्ही खूप हसत असतो. ती खूप वेडेवाकडे चाळे करत असते चांगल्या प्रकारचे, not I don't mean that, पण खूप मजा येत असते तिच्यामुळे. She has like child heart, so आम्ही खूप मजा
आणि शी ॲक्च्युली असं म्हणजे असं ताईसारखीच आहे. मी तिला शर्मिला ताई म्हणते, पण असं कधी काही दुखत असेल माझी पाठ वगैरे तरी लगेच मसाज करेल, मला औषध देईल परत नसेल तर.
छोटी मम्मा, छोटी मम्मा.
ती खरंच अशी खूप गोड आहे, ती खूपच गोड आहे.
Thank you.
okay. मालिका विश्वात पहिल्यांदा असं घडतंय की सुना सासूचं पहिलं मंगळागौर करते. सो कसं रंगणार आहे हा एपिसोड आणि किती तयारी झालेली आहे, काय सांगाल?
तयारी तर आम्ही खूप केली आहे. आम्ही दिवस दिवस रात्र एकत्र करून सगळं सजवलं आहे. तुम्ही मंडप बघू शकता. त्याच्यानंतर आता सासूसाठी ॲक्च्युली आम्ही काही केलं नाही आहे. आम्हाला स्वतःलाच खूप एक्साइटमेंट आहे मंगळागौरीची, म्हणून आम्ही हे सगळं केलं.
कारण आमची खरं तर कुणाचीच मंगळागौर म्हणजे झाली नाही मंगळागौर, तर आम्ही आता <laughs> मंगळागौर झाली नाहीये, तर आमच्यासाठी पहिलीच आहे, या जहागीरदारांची पहिली मंगळागौर आहे, तर त्यामुळे सगळे एक्सायटेड आहेत डेफिनेटली. आणि बाकी काही आमचं मतभेद असले तरी सुद्धा ते सगळं सोडून आम्ही एन्जॉय नक्की करतोय सगळ्या जणी.
काय सांगशील की पहिलीच मंगळागौर मालिकेतली आहे, सो तू किती एन्जॉय करतेस?
मी खूप एन्जॉय करते. अगदी तयार होण्यापासूनच मी खूप एन्जॉय केलंय. नॉर्मली पण साडीच असते, पण हे असं रेडी व्हायला मजा आली मला ह्या वेळेला. आणि आम्ही सगळे नऊवारी वगैरे नेसलो आणि इथे ते खेळ ॲक्च्युली आम्ही खेळले, ते
हे मी चोरणार आहे.
खेळायला.
आमच्याकडे सगळेच चोरी होणार आहे. हिचं हे तिचं
हा, सो खूप मजा आली खेळ खेळायला आणि स्पेशली ह्या तिघींबरोबर खेळायला जास्त मजा आली. आणि छान म्हणजे कालचं शूटिंग, काल आम्ही खेळाचं शूटिंग केलं, सो खूप पटकन संपला कालचा दिवस असं वाटलं मला, मजा आली.
ओके, मंगळागौर बायकांचा खेळ असतो, सो याच्यामध्ये एजेसची काही स्पेशल एंट्री किंवा काही असं वेगळं असणार आहे का?
हो, अगदीच होणार आहे. एजे येणार आहेत मंगळागौरीत आणि खूप काहीतरी होणार आहे, पण आता आम्ही फार सांगू शकत नाही.
धमाका होणार आहे.
धमाका.
ओके, लहानपणापासून
कळलं धमाका. काळ वारा ना.
ओके, लहानपणापासून आपण आईला वगैरे ते मंगळागौर खेळताना बघत असतो, असं तुमच्या काही मुवमेंट आहेत का ज्या आज शेअर करू शकता?
मी ना पर्सनली सांगते, पर्सनल आयुष्यात मला मंगळागौर अशी बघायला नव्हती मिळाली कधीच. आमच्या घरात पण कधी झाली नाहीये. पहिली मंगळागौर मी बघितली इंडस्ट्रीत आल्यानंतरच. माझी पुढचं पाऊल नावाची मालिका होती, त्या मालिकेत माझी मंगळागौर झाली होती. त्यानंतर मग वेगवेगळ्या मालिकांमध्ये मी बघितली, पण ॲक्च्युअल मंगळागौर मला कधी बघायला नाही मिळाली.
मला लहानपणापासूनच हे बघायला मिळालंय, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये सगळ्या त्या टिपिकल ब्राह्मण बायका आणि लहानपणी मी तिथे जायचे आणि म्हणजे आता तेवढीच मेमरी उरली आहे माझ्याकडे, कारण आता तसं काही होत नाही फार. पण नाव I miss that. म्हणजे कालच मला हे खेळताना इतकं झालं की यार मी मिस करते सगळ्या काकूंना ज्या ज्या आम्हाला बोलवायचं. आणि तेव्हा मी खूप लहान होते, तर खूप लाड पण व्हायचे त्या मंगळागौरीत, खूप गोष्टी कळायच्या, सगळ्या खेळायच्या आणि मजा होती ती.
पण मला असं वाटतं की कुठेतरी हा जो पारंपरिक प्रकार आहे, हा जो संपत चाललाय, तो टेलिव्हिजनमुळे परत हे जागृत होईल आणि लोक करतील असं मला वाटतंय.
जपायला
This will be a positive effect of television.
Okay. आम्ही असं ऐकलंय की सीन शूट झालेत, बऱ्यापैकी खेळ झालेले आहेत. सगळ्यात जास्त कोणी एन्जॉय केला आणि कुठला गेम तुम्ही एन्जॉय केलेला आहे?
आम्ही सगळेच एन्जॉय करतोय खरं तर, कारण सगळे आपली हौस, काय म्हणतात, हौस
सगळ्यांनीच एन्जॉय केलंय.
भागवतात.
पूर्ण करून घेत आहेत.
भागात. आणि ना अजून एक गोष्ट, मला असं खूप बघताना वाटायचं की मंगळागौर किती सोपी आहे आणि काय नॉर्मल खेळ आहेत, पण ते तुम्ही जेव्हा खेळायला लागता तेव्हाच तुम्हाला कळतं की ही खूप अवघड आहे आणि अख्खं अंग दुखतं दुसऱ्या दिवशी.
म्हणजे जिम करणं आणि हे काय वेगळं नाही, तितकंच अंग दुखतं.
वेगळं नाहीये खरंच खरंच.
बिलीव्ह.
रादर मला असं वाटतं की इथे जास्त मेहनत होते आणि मजा पण येते.
पण इथे मजाही जास्त येते, म्हणजे असं ते कळत नाही की खूप एक्सरसाइज झाला आपला असं वाटतं शेवटी.
हा, मजाही जास्त. म्हणजे मंगळागौर खेळल्यानंतर वाटतं की नाही, आपल्याला रोज व्यायाम करायलाच हवा, तेव्हाच हे छान खेळता येईल.
खेळता येईल, बरोबर.
बरं सानिका, या स्पेशल मुवमेंटला कुठलं गाणं तू गाशील?
सानिका आता एक आमची
नाही नाही,
स्थानिक यायला पण ना माझं.
ऑफिशियल सिंगर झाली आहे.
आपण सगळ्यांनी म्हणूया. हा.
वाक्य येत आहेत ना तुला पुढची? काय, चला गाऊया. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओ अरे गा पुढचं.
बस एवढंच होतं आम्हाला.
तुम्ही तेवढंच लावा, बाकी cut कर.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
एवढंच सांगू की खूप मजा येणार आहे. मंगळागौरीचे खेळ तर तुम्हाला बघायला मिळणारच आहेत, पण त्याचबरोबर आमच्या कथेत एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे आणि त्यासाठी तुम्ही नक्की बघा. फक्त मंगळागौरीचे खेळ दाखवणार तसं नाही होत, त्याच्याबरोबर आमची कथाही चाललेली आहे आणि त्याला बॅलन्स आउट करून हा आमचा कार्यक्रम आहे. सो नक्की बघा पुढचे एपिसोड.
Thank you.